राजा करंजी अशी दे, सारण भरून तळून मला दे. ओ राजा करंजी अशी दे, सारण भरून तळून मला दे. ओ राजा करंजी अशी दे.
यो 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 यो.
खाऱ्या झाल्या चकल्या, कडक झाला शंकर पाळ्या. खाऱ्या झाल्या चकल्या, कडक झाल्या शंकर पाळ्या. बांधलेल्या लाडवाला कशा बुरशालेल्या, बांधलेल्या लाडवाला कशा बुरशाले. कसा जळला चिवडा करपला नरसा. कसे फोडावे हे चिरोटे, हातोड्याचे घाव त्याला दे. ओ राजा करंजी अशी दे.